भाजी करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वांग्याची आणि चण्याची भाजी बनवणार आहे मी आज. बघा, त्यासाठी वाटण मी करून घेतलं आहे. एक टोमॅटो, थोडे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं आहे, त्याचं मी वाटण वाटून घेतलं आहे. आणि फोडणीसाठी कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, एक चमचा जिरी टाकायची, एक चमचा हळद टाकायचं आहे. ते मी चण्याची भाजी बनवते आता. चण्याची भाजी बनवण्यासाठी तेल टाकले फोडणीला. त्यानंतर ना मोहरी घालून घेते. एक चमचा जिरी, एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि हे दोन चमचे कांदा मसाला. मसाला चांगला परतून झाल्यावर कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची. आणि वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चांगला कलर येतो. त्यानंतर ही वांगी घालायची, चणे घालायचे.
इथे मी वाटणाचं पाणी आहे ना भांड्याचं, ते टाकलं, त्याच्यात थोडं वाटण शिल्लक होतं. अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान होते. चवीप्रमाणे मीठ घालायचे. त्याच्यावर झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवायची. बघा, अशा प्रकारे आपली चण्याची भाजी तयार आहे. वांगी आणि चण्याची भाजी पारंपरिक पद्धतीने करून पहा. भाजी करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.